नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून सध्या तरी कांदा भाव हे स्थिर असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 29 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले 12,883 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेले 390 क्विंटलची, किमान दर आहे 2500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आलेले 1188 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2950 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.